हॅलो, मी सिद्धी, माझं ब्लॉग चॅनल स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय खरेदी करण्यासाठी. तर इथे मी खरेदी करण्यासाठी आले होते आणि इथे बघा स्टँडवर इतके खूप छान छान लाइटिंग सजवले होते आणि खूप सगळं छान दिसत होतं. अरे तर आता इथे पप्पांचे आणि दादाचे कपडे खरेदी करण्यासाठी आलोय आता आम्ही. तर माझी पण कपडे खरेदी वगैरे सगळी झाली होती. तर घरी आल्यानंतर मी कपडे खरेदी करून झाल्यानंतर काही व्हिडिओ केला नाही. फटाके वगैरे सगळे आणले. तर हा दिवस आहे दुसरा, म्हणजे पहिल्या आंघोळीचा दिवाळीचा दिवस. तर त्या दिवशी आता आम्ही इथे फराळ वगैरे खातोय. परत हा हाच त्या दिवशीचा संध्याकाळची वेळ आहे. तर मी ते पणत्या वगैरे लावत होते. तर आता पणत्या वगैरे लावून फटाके वर फोडायला जायचं. तर चला तर मग आता आपण पणत्या लावूयात. तर इथे सकाळीच रांगोळी काढली होती आणि त्या रांगोळीत पण ती इतकी छान दिसत होती. पणत्या वगैरे सगळं माझं लावून झाल्यानंतर तर त्या इथे मी फटाके वाजवण्यासाठी आले. तर हा दिवस आहे दुसरा लक्ष्मीपूजनाचा. तर इथे मी रांगोळी काढत आहे. हे बघा, मी अशा प्रकारे आता रांगोळी काढणार आहे. मला येईल तशी आता मी काढणार आहे. तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये मी कशी का काढते ते.
आता माझी ती रांगोळी काढून झाली. तर आता मी पायऱ्यांवर वरनं फुलांची रांगोळी काढायची, तर त्यासाठी मी आता इथे पाकळ्या काढत आहे. तर आता आपण गेट समोर पण काढूयात रांगोळी हे काम झाल्यानंतर. तर इथे माझी फुले वगैरे सगळे काढून झाले. तर मी अशा प्रकारे काढणार आहे रांगोळी सगळ्या पायऱ्यांवरनं. तर कशी दिसते मला नक्की सांगा. पूजा वगैरे सगळी झाली, तर आता आरती करतोय. तर फुलांचा आरास, रांगोळी वगैरे तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पूजाही कशी वाटली कमेंट करून सांगा. पूजा वगैरे सगळी झाली, तर आता मी चालले फटाके वाजवण्यासाठी. तर इथे बघा फटाके वगैरे आणले. तर आता चला तर मग आता आपण फटाके वाजवायला जाऊयात. पहिला फटाका आता इथे माळ वाजवले.
बघा, आमच्या कॉलनीमध्ये इतके छान छान लाइटिंग वगैरे लावले होते. तर ते गेटच्या समोर पण रांगोळी काढली होती. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा आणि वरची सुद्धा ही रांगोळी मी तुम्हाला आता दाखवले ते पण कशी आले नक्की सांगा. अशा पद्धतीने दिवाळी साजरी केली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला पण हॅपी दिवाळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.